मंगळवारी 30 सप्टेंबरला निवडणूक आयोगानं बिहारमधल्या मतदार यादी पडताळणीनंतर मतदारांची फायनल लिस्ट जाहीर केली. या लिस्टनुसार बिहारमधल्या एकूण मतदारांची संख्या 6 टक्क्यांनी कमी होऊन 7.42 कोटी एवढी झाली. SIRच्या आधी जून महिन्यात बिहारमध्ये 7.89 कोटी मतदार होते. म्हणजेच SIR नंतर राज्यातले एकूण 47 लाख मतदार कमी झालेत. आकडेवारीनुसार SIRच्या फायनल लिस्टमधून 69.29 लाख मतदार कमी झाले, तर 21.53 लाख नवे मतदार समाविष्ट झाले. बिहारमधल्या प्रत्येक जिल्ह्यात मतदार कसे वाढले आणि कसे कमी झाले याचा डेटाही आता समोर आलाय. या डेटानुसार राज्यात एक वेगळाच पॅटर्न पाहायला मिळतोय. बिहारमधल्या ज्या भागात मुस्लिम मतदार जास्त आहेत तिथले सर्वाधिक मतदार कमी झाले असून ज्या भागात NDAची ताकद कमी आहे तिथं सर्वाधिक नवे मतदार जोडले गेलेत. बिहारमधल्या SIRचा हा पॅटर्न नेमका आहे काय? कोणत्या भागात सर्वाधिक मतदार कमी झाले आणि कोणत्या भागात सर्वाधिक नवे मतदार जोडले गेले? बिहारमधल्या SIRची इनसाइड स्टोरी काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. SIR मोहीम पूर्ण झाल्यावर मतदारांची जी फायनल लिस्ट समोर आली त्यामध्ये दिसलेला पहिला महत्त्वाचा पॅटर्न म्हणजे राज्याच्या ज्या भागात मुस्लिम मतदार जास्त आहेत तिथले सर्वाधिक मतदार कमी झालेत. बिहारचा पूर्वेकडचा भाग ज्याला पूर्वांचल असं म्हणतात तो भाग मुस्लिम बहुल आहे. पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या सीमेला लागून असलेल्या या भागात मुस्लिमांची संख्या अधिक आहे. यात सीमांचल भागात मतदारांची संख्या सरासरी 7.7 टक्क्यांनी कमी झाली आहे. संपूर्ण बिहारमध्ये 6 टक्क्यांच्या आसपास मतदार कमी झालेत, पण सीमांचल भागातली सरासरी त्यापेक्षा अधिक आहे. आपण जिल्ह्यानुसार आकडेवारी पाहिली तर किशनगंजमध्ये 9.69%, पूर्णियामध्ये 8.41% आणि कटिहारमध्ये 7.12% मतदार कमी झालेत. हे सगळे जिल्हे सीमांचल भागातच येतात. आता सीमांचल प्रदेशात 7.7% मतदार कमी झाले असताना नव्यानं फक्त 2.4% मतदार समाविष्ट झालेत. संपूर्ण बिहारमध्ये नवे मतदार जोडले जाण्याचं सरासरी प्रमाण 2.3% आसपास आहे. म्हणजेच सीमांचल प्रदेशात बिहारच्या इतर भागांएवढ्याच प्रमाणात नवे मतदार जोडले गेले, पण मतदार कमी होण्याचं प्रमाण इतर भागापेक्षा तिपटीनं जास्त आहे. सीमांचल प्रदेशात मुस्लिम लोकसंख्या अंदाजे 48% आहे. 2020च्या विधानसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर या भागात महागठबंधननं 7, NDAनं 12 आणि MIMनं 5 जागा जिंकल्या होत्या. मात्र निवडणुकीनंतर ओवेसी यांचे 4 आमदार RJDमध्ये सामील झाले. त्या निवडणुकीत सीमांचलमधल्या ओवेसींच्या पार्टीचा परफॉर्मन्स पाहून अनेकांना धक्का बसला होता. अनेक जागांवर ओवेसींचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. आता यंदाच्या निवडणुकीत ओवेसी पुन्हा एकदा सीमांचलमध्येच आपले उमेदवार उभे करणार आहेत. त्यांनी तेजस्वी यादव यांच्याकडे महागठबंधनच्या 6 जागा मागितल्यात. मात्र तेजस्वी यादव यांनी अजून ती मागणी मान्य केलेली नाही. तेजस्वी हे ओवेसींना महागठबंधनमध्ये घेण्याच्या बाजूने नाहीत. त्यामुळे समजा ओवेसींनी निवडणुकीत आपले स्वतंत्र उमेदवार दिले तर याचा फटका गठबंधनला बसू शकतो असं बोललं जातंय. आता SIRच्या फायनल लिस्टमध्ये दिसलेला आणखी एक महत्त्वाचा पॅटर्न म्हणजे ज्या भागात NDAची ताकद कमी आहे तिथे सर्वाधिक नवे मतदार जोडले गेलेत. हा भाग म्हणजे मगध.
मगध प्रदेशात SIR नंतर 2.6% नवे मतदार जोडले गेलेत. संपूर्ण बिहारमध्ये 2.3% नवे मतदार समाविष्ट झालेत. म्हणजेच मगध प्रदेशात बिहारच्या सरासरीपेक्षा जास्त नवे मतदार जोडले गेलेत. या प्रदेशात एकूण 7 जिल्हे आहेत. त्यापैकी पाटणा जिल्ह्यात सर्वाधिक 1.6 लाख नवे मतदार जोडले गेलेत. म्हणजेच इथं नवे मतदार समाविष्ट होण्याचं प्रमाण 3.4% इतकं आहे. मगध हा तोच प्रदेश आहे जिथे 2020च्या विधानसभा निवडणुकीत NDAचा परफॉर्मन्स एकदम खराब राहिला होता. मगधमध्ये विधानसभेच्या एकूण 47 जागा आहेत. गेल्या निवडणुकीत महागठबंधननं त्यापैकी 30 जागा जिंकल्या होत्या. इथं RJDने 22, भाजपनं 9 आणि JDUने 5 जागा जिंकल्या होत्या. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही मगध प्रदेशात NDAची कामगिरी सुमार राहिली होती. त्यामुळे आता भाजपनं मगधकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. मगध प्रदेशातली आपली स्थिती मजबूत करण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी ऑगस्टमध्ये गया इथं भेट दिली होती. तिथं त्यांनी 12,000 कोटी रुपयांच्या विकास कामाचं उद्घाटन आणि विविध प्रकल्पाची पायाभरणी केली. या भागातल्या मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी भाजप हे करत असल्याचंच बोललं जात आहे. SIRच्या फायनल लिस्टमधली जिल्हानिहाय आकडेवारी पाहिली तर गोपालगंज जिल्ह्यातले सर्वाधिक मतदार कमी झाल्याचं लक्षात येतं. मतदार यादीतून या जिल्ह्यातले 12.13% मतदार वगळण्यात आलेत. महत्त्वाचं म्हणजे गोपालगंज हा लालू प्रसाद यादव यांचा गृहजिल्हा आहे. आता त्याच जिल्ह्यातून सर्वाधिक मतदार कमी झाल्याचं समोर आलंय. मंगळवारी निवडणूक आयोगानं SIRची फायनल लिस्ट जाहीर केल्यानंतर यावर अनेकांच्या प्रतिक्रिया समोर आल्यात. SIRच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात केस लढणारे योगेंद्र यादव यांनी यावरून निवडणूक आयोगाला अनेक सवाल केलेत. ते म्हणाले की ड्राफ्ट लिस्टमधल्या 7.24 कोटी मतदारांपैकी 3.66 लाख मतदार कमी करण्यात आलेत आणि 21.53 लाख मतदार जोडण्यात आले, ज्यामुळे एकूण मतदार 7.42 कोटी झाले. पण प्रश्न हा आहे की 1 सप्टेंबरपर्यंत फक्त 16.93 लाख नव्या मतदारांचे अर्ज आले होते आणि त्यानंतरच्या अर्जांचा फायनल लिस्टमध्ये समावेश करता येत नाही, तर मग 21.53 लाख नवे मतदार कुठून आले? बिहारमध्ये फायनल मतदार यादी जाहीर झाल्यानंतर त्यावर भाजपकडूनही प्रतिक्रिया आली आहे. भाजप IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी त्यावरून काँग्रेसवर हल्ला चढवला. काँग्रेसनं मतदार यादीतून कोणतंही नाव जोडण्याबाबत किंवा वगळण्याबाबत निवडणूक आयोगाकडे एकही तक्रार किंवा आक्षेप नोंदवलेला नाही. ही तथाकथित वोट चोरी फक्त बनावट कहाणी आहे. येणाऱ्या निवडणुकीतला पराभव लपवण्यासाठी हे करण्यात येत आहे असं मालवीय म्हणाले. म्हणजेच आता अंतिम यादी आल्यावर SIR बाबतचा राजकीय वाद पुन्हा एकदा तीव्र झालाय. एकूणच काय तर बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीआधी SIRचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. राहुल गांधींनी वोट चोरीचे आरोप केल्यानंतर हा मुद्दा आणखीनच चर्चेत आलाय. आधी निवडणूक आयोगानं SIR साठी आधार कार्ड चालणार नाही अशी घेतलेली भूमिका, त्यावर विरोधकांनी घेतलेला आक्षेप, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं आधार कार्डला दिलेली परवानगी आणि बिहारनंतर अन्य राज्यांमध्येही होणार असलेली ही प्रोसेस, यामुळे हा मुद्दा देशभरात चर्चेत आलाय. आता मतदारांच्या फायनल लिस्टमध्ये दिसून आलेल्या पॅटर्नची चर्चा सुद्धा व्हायला लागली आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.